नमस्कार, मी पल्लवी. माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण तांदळाचे घावन तयार करूया. हे घावन चवीला छानच लागतात. 2 किलो साधे तांदूळ घेतले आहेत. हे तांदूळ 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवूया आणि त्यानंतर यामध्ये पाणी घालूया. हे तांदूळ पाण्यामध्ये 6 ते 8 तास भिजवून ठेवूया. हे बघा, हे पातेले आता मी 8 तासांसाठी झाकून ठेवले आहे. हा लोखंडी तवा मी घेतला आहे. या अळूच्या देठाने यावर तेल लावूया. याप्रमाणे सगळ्या बाजूने तव्याला तेल लावून झाकून ठेवूया. आमच्याकडे अळू आहेत त्यामुळे अळूचा देठ घेते. तुम्ही अर्धा कांदा चिरून त्या कांद्याचा उपयोग तेल लावण्यासाठी करू शकता. लोखंडी तव्याला रात्रीच तेल लावून ठेवल्यामुळे सकाळी घावन करण्यासाठी सोपे होते. घावन तव्याला चिकटत नाहीत. हे तांदूळ मी रात्रभर भिजवून ठेवले होते. या तांदळातील पाणी मी काढले आहे. हे तांदूळ आपण मिक्सरमध्ये अगदी थोडे थोडे पाणी घालून अगदी बारीक वाटून घेऊया. मिक्सरमध्ये पाणी घालताना मोजकेच पाणी घाला. जर अधिक पाणी झाले तर तांदूळ अगदी बारीक वाटले जात नाहीत. हे बघा, मी अगदी बारीक वाटून घेतलं आहे. याप्रमाणेच सगळे तांदूळ आपण याप्रमाणे वाटून घ्यायचे आहेत. आता मी सगळे तांदूळ वाटून घेतले आहेत. यामध्ये अर्धा लिटर पाणी घातलं आहे. आवश्यकतेप्रमाणे पाण्याचे प्रमाण कमी अधिक करू शकता. यामध्ये आता चवीप्रमाणे मीठ घालते. यामध्ये 2 ते 2.5 मोठे चमचे मीठ घातले आहे. तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण कमी अधिक करू शकता. मी आणखी 2 ग्लास पाणी या पिठामध्ये घातले आहे. आता आपण फोडणी तयार करूया. फोडणीचे साहित्य: 2 मोठे चमचे मोहरी, अर्धी वाटी कढीपत्त्याची पाने, 4 ते 5 सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. या पॅनमध्ये तेल घातलं आहे. तेल आता चांगले तापल्यावर ही मोहरी घातली आहे. मोहरी आता चांगली तडतडली आहे. आता यामध्ये ही कढीपत्त्याची पाने आणि सुक्या मिरच्या घातल्या आहेत.
आता आपली फोडणी तयार आहे. घावनांच्या पिठाला याप्रमाणे फोडणी घातली की घावन छानच होतात. ही तयार फोडणी या घावनांच्या पिठामध्ये घालते आणि चांगले सरमिसळ करते. मी तव्याला तेल लावण्यासाठी अळूच्या देठाचा उपयोग केला आहे. याऐवजी अर्धा कांदा चिरून घेऊ शकता किंवा केळीच्या पानाचा तुकडा थोडासा गॅसवर गरम करून तो दुमडून त्याचा उपयोगसुद्धा तेल लावण्यासाठी करू शकता. आता आपला तवा घावन करण्यासाठी तयार आहे. मी पुन्हा एकदा थोडेसे तेल लावते. घावन करण्याआधी तवा चांगला तापवायचा आहे. आता तवा चांगला गरम झाला आहे. तव्यावर याप्रमाणे घावनांचे पीठ घालायचे आहे. आता झाकण ठेवूया. आता मी झाकण काढले आहे. आता आपला घावन तयार आहे. हे तांदळाचे घावन एकाच बाजूने भाजायचे असतात. इकडे चितपावनी भाषेमध्ये घावन तळायचे म्हणतात. मराठीमध्ये या प्रोसेसला काय म्हणतात हे नक्की सांगा. या पद्धतीप्रमाणे सगळे घावन आपण तयार करूया. आपण रात्रीच तव्याला तेल लावून ठेवल्यामुळे हे बघू शकता, घावन अजिबात तव्याला चिकटत नाहीत, अलगद काढता येतात. मी पुन्हा एकदा दाखवते. या तव्याला या देठाने थोडेसे तेल लावून घेते. आता तांदळाचे पीठ याप्रमाणे घालूया. आणि एक वाफ देऊया. हे घावन पटकन तयार होतात आणि चवीला सुद्धा खूपच छान लागतात. हे घावन तुम्ही चटणी, दही, मध, तूप, लोणी, जाम यासोबत वाढू शकता. मोठ्यांबरोबर लहान मुलांनासुद्धा हे घावन नक्की आवडतील. अशाच सहज सोप्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. अजूनही माझे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आजच करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.